दुपारी जेवणानंतर लगेचच झोपणे हे योग्य आहे का? तर आयुर्वेद सांगते नाही. कारण दुपारी झोपल्यामुळे शरीरामध्ये पित्त आणि कफ हे दोष वाढू लागतात आणि पित्ताशी आणि कफाशी संबंधित त्रास हे शरीरामध्ये उद्भवू शकतात. दु आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या तिघांना आयुष्याचे तीन स्तंभ म्हणून आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. ज्याप्रमाणे घर बांधताना त्या घराचा पाया हा मजबूत असावा लागतो, त्याचप्रमाणे व्यक्तीचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी, त्या व्यक्तीची शारीरिक आणि मानसिक स्थिती ही उत्तम राहण्यासाठी आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या तीनही गोष्टी या व्यवस्थित असाव्यात. आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या नियमांचे पालन करून आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या तीन गोष्टी प्रत्येक व्यक्तीने आचरणात आणावयास हव्यात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निद्रा म्हणजे झोप. आता झोप ही कोणाला नकोशी वाटते, प्रत्येकाला हवी हवीशी वाटणारी अशी ही झोप. ह्या झोपेबाबतीत आयुर्वेदामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. त्या नियमांचे पालन करून जर निद्रा घेतली किंवा झोप घेतली तर उत्तम आरोग्य प्राप्त होण्यासाठी त्याची निश्चितपणे मदत होऊ शकते. आता निद्रा निद्रा अवेळी घेणे किंवा झोप अवेळी घेणे, चुकीच्या वेळी घेणे, झोप अतिप्रमाणामध्ये घेणे आणि झोप कमी घेणे या तीनच गोष्टी संभवू शकतात. झोप म्हणजे नेमके काय, तर ज्या वेळेला बुद्धी, मन आणि इंद्रिय असा सिक्वेन्स असतो, तर ज्या वेळेला दिवसभराचा व्याप, काम, दगदग, धावपळ इत्यादी गोष्टी करून झाल्यानंतर इंद्रिय आणि मन हे थकतात आणि असे इंद्रिय आणि मन थकल्यामुळे त्यांचा बुद्धीशी होणारा संपर्क तुटतो आणि झोप येते. बऱ्याच व्यक्तींना निद्रानाश हे लक्षण असते किंवा व्यक्तींना बऱ्याच वेळेला स्वप्न दिसतात. तर स्वप्न ही मनाची अर्धजागृत अवस्था असते, म्हणजे कर्मेंद्रिय किंवा इंद्रिय हे दिवसभराच्या व्यापामुळे थकतात आणि ते निद्राधीन होतात, परंतु मन हे अर्धजागृत अवस्थेत असते किंवा ते थकलेले नसते आणि असे मन न थकल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने ही व्यक्तींना दिसू शकतात. झोपेची निश्चित वेळ कोणती, तर साधारण जेवणानंतर एक तीन तासानंतर झोप घ्यावयास हवी असे आयुर्वेदशास्त्र सांगते. आहार हा शक्यतो सूर्यास्तापूर्वी घ्यावा. सूर्यास्त साधारणतः साडेसहा वाजता सूर्यास्त होतो, तर आत्ताच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नसेल तर सात साडेसात मॅक्झिमम आठ वाजेपर्यंत तरी जेवण घ्यायला हवे आणि त्याच्यानंतर दहा साडेदहा वाजता झोपेस सुरुवात करावी किंवा झोप यायला हवी.
लहानपण हे कफाचे असते. लहानपणामध्ये कफदोष हा कार्यरत असतो. मध्यम वयामध्ये पित्तदोष वाढलेला असतो किंवा पित्त पित्ताचा काळ असतो आणि उतार वयामध्ये वाताचा काळ असतो. लहानपण हे कफाचे असल्यामुळे लहान मुले ही साधारणतः अठरा अठरा तास झोपताना दिसून येतात. मध्यम वयामध्ये पित्ताचा काळ असल्यामुळे झोप थोडीशी कमी होते. मात्र उतार वयामध्ये शरीरामध्ये वातप्रकोप होण्याची शक्यता असते किंवा वातप्रकोप झालेला असतो किंवा वाताचा काळ असतो. त्यामुळे ज्येष्ठ व्यक्ती किंवा वृद्ध व्यक्ती यांच्यामध्ये निद्रानाश किंवा झोप न येणे, तुम्ही पाहिलं असेल की बरीचशी वृद्ध मंडळी ही रात्रभर जागताना दिसून येतात. याचे एक आणि एकच कारण ते म्हणजे शरीरामध्ये ज्या वेळेला वातदोष हा वाढायला लागतो किंवा वातवृद्धी होते, वाताचा प्रकोप होतो, त्यावेळेसच झोप ही कमी होत असते. तर उत्तम झोप येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी फॉलो करायला हव्या ह्या हे हे पाहूयात. जर तुम्हाला निद्रानाश हे लक्षण असेल तर रात्री झोपताना दोन्ही तळपायांना गाईचे साजूक तूप लावावे आणि काशाच्या वाटीने तळपाय घासण्यास सुरुवात करावी. यालाच आयुर्वेदामध्ये पादाभ्यंग असे म्हणतात. तर असा पादाभ्यंग केल्यामुळे उत्तम झोप येऊ शकते. रात्री झोपण्यापूर्वी एक कपभर दूध म्हशीच्या दुधामध्ये jayphal उगाळून त्याचा अर्धा चमचा गंध हा ॲड करावा. त्याच्यामध्ये चवीसाठी थोडीशी साखर ॲड करावी किंवा खडी साखर ॲड करावी आणि कपभर दूध असे घेतल्यामुळे देखील उत्तम झोप येऊ शकते. रात्री झोपताना डोक्याला तिळतेल याचा हलक्या हलक्या हाताने मसाज करावा, कानाला तेल लावावे, त्याच्यानेही छान झोप येऊ शकते. घरामध्ये लहान मुले असतात तर अशा मुलांकडून अंग रगडून रगडून घेतल्यामुळे किंवा अंग दाबून घेतल्यामुळे, अंग चेपून घेतल्यामुळे देखील छान झोप येऊ शकते. आयुर्वेदामधील जटामांसी वनस्पती ही अत्यंत उत्तम निद्राकर म्हणून वर्णन केलेली आहे. तर या जटामांसी वनस्पतीचे गुणधर्म, तिचे फायदे कोणकोणते आहेत याचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, ती जाऊन जटामांसी वनस्पतीची माहिती तुम्ही निश्चित घ्या, त्याचा निश्चितपणे फायदा होईल. बऱ्याचशा व्यक्तींना जे अतिमनन, अतिचिंतन, स्ट्रेस, टेन्शन्स अशा घेणाऱ्या व्यक्तींमध्ये निद्रा नाश झालेली हे दिसून येत असते. तर असा हा अशा वेळ जटामांसीचा फांट करून घ्यावा. आता जटामांसीचा फांट कसा करावा याचा देखील विस्तृतपणे व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तर तो व्हिडिओ पहा. रात्री जेवणानंतर एक चमचाभर जटामांसी चूर्ण घ्यावे आणि एक कप गरम कडकडीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये ते मिक्स करून ठेवावे आणि एक तासानंतर थंड झाल्यानंतर ते पाणी गाळून घ्यावे. याला जटामांसी फांट असे म्हणतात. असा जटामांसी फांट रात्री झोपताना घेतल्यामुळे उत्तम झोप लागू शकते.
तर आमचे असे हे व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील तर आमचे चॅनल हे नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्यास विसरू नका आणि बेल आयकॉन दाबल्यानंतर आमच्या नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा.